या पट गेलं ढकलू ढकलू गाडी.
मग मग भारी वाटलं ना? परत कधी जायचं?
थांब थांब.
आपण का थांबलो होता म्हाताऱ्यासाठी?
ए ऋषा तू अरे काढते तोंडाचं.
हा.
अरे कुठं फिरतोय इकडं तू?
काय नाही, घरी चाललोय.
घरी चाललाय का? ह्या कोणाला घेऊन चाललाय? कोणी द्या?
नाही नाही, ते होती इथं रस्त्याने चालत होती, म्हणलं घरी सोडावा.
काय?
अहो म्हणजे मैत्रीण आहे म्हणलं घरी सोडावा तिच्या.
मैत्रीण? तुझ्या कॉलेजमध्ये पोरं नाहीत का तुला जोडीदार करायला?
नाही पण
मैत्रिणी करायला लागला का तू आता?
तसं नाही, पण ती चालली होती रस्त्याने, मग म्हणलं सोडावा.
अरे तू काय उक्त घेतलंय का? तू बाप इकडे बिन पेट्रोलचा हिंडतोय आणि तू बसलाय पोरी फिरवीत गाडी हो.
काय झालं?
काय झालं काय यार, पेट्रोल संपलंय त्या गाडीतलं तो.
बर बर.
आणि गाडी तर पेट्रोल मारण्याचं टाकलं होतं मी, तर तू या गाडीत काढून घेतलं काय पोरी फिरवायसाठी? हा अरे तुला अक्कल आहे का?
हा. पुरी
ए तो तोंडाचं काढ रे.
उतर. पोरी फिरवाय नाही घेत नव्हतं म्हणून म्हणलं टाकावं थोडं.
हा काढ तोंडाचं. कोणी मला बी बघ. अरे देवा, अरे श्यामेची पोरगी होय.
हा.
आणि अरे लका तू ते कावापासून हिंडताय तुम्ही?
नाही, आजच आणलं होतं.
अरे तुला लाज वाटते का? आजच आणलं होतं. हा इकडं माझ्या गाडीतलं पेट्रोल घेऊन गेला, कॉलेजला गु खात हिंडला बोंबलत, आणि आता इथं पोरी फिरवतो होय. मला राहिलंय का इथं पेट्रोल जागो? हा का काढून तसलाच धंदा करत बसू का आता मी उलट पालट, याच्यातलं काढून त्याच्यात आणि त्याच्यातलं ह्याच्यात.
काढून याच्यातलं.
होय गे, तुला दुसऱ्या गाड्या नाही दिसल्या कोणत्या? माझ्याच पोराच्या गाडीवर चिटकली.
नाही, मी तिकडे चालले होते.
हा
हम्म, आले इथपर्यंत.
हा आले इथपर्यंत आणि ह्यांनी तुला चॉकलेट दिलं, ये ये बाळा बस गाडीवर, आणि तू बसली का? हा आईला लका तुम्ही तर, तू तर पारच इकून खाल्ली, तू तरी थोडीफार ठेवायची ना तुझ्या बापाची. हा बाप असा तुला फुकटे आहे निवळ. हा मला मी गाडी कुठं निघलो की येऊन चिटाकलाच माग, हित वर सोड तित वर सोड. तू खरं काय प्रेम आहे का खरं गाडीसाठी चिटाकली ह्याच्या बरोबर? आणि तुला गाडी ह्याचीच दिसली का? काय बस फीस पास काढून दिलाय का नाही? का ह्याच्या गाडी हिंडायचा पास काढलाय तू? हा बरं कोणी
मैत्रीण आहे.
खरं सांग कोणी?
खरंच मैत्रीण आहे.
ह्याच्यात इकडे मैत्री तू तू बाजूला हो.
नाही नाही नाही,
आम्ही बाप लेकाचं लफडे, आम्ही आमचं मिठू तो हो बाजूला. ह्योक टाकीन तुला एक हो बाजूला. ए बाजूला हो की तुला यायला.
माझं प्रेम आहे त्याच्यावरती.
अगं बाया तुझं प्रेम आहे आणि मी लाईन मारतोय होय त्याच्यावर. बापाला सांगते का तू? माग
अ, अ, ना ना नको ना.
इकडे इकडे तुला लफडी करायला पाहिजे होय, कॉलेजमध्ये हिंडायला पाहिजे हा तुला. कॉ- ए तू सोड, तुला दोन टाक हिंडायचं तुला तर म्हणजे बघणारच आहे नंतर बापाकडून तू या. आणि तुला होय रे पोरी हिंडवाय पाहिजे होय, बापाच्या गाडीतनं पेट्रोल चोरीत आहे हे. चल पुढं पुढं सपाटीला चल बरं तू, चल चल. हे जे ए, तू हो माग
ना ना लागतंय ना.
लागतंय ना, मागून घे ना मग अजून.
अहो बास करा ना.
अरे तुझी टिंगर हाणाय पाहिजे नुसती, खाऊन खाऊन माजलायला धड्या.
ओ बास करा.
ए वाळके हो बाजूला तू, आलंय मर तुकडं तिकडे, तो तुला तुला दोन रट्ट्या टाकेन. कळतं का तुला काय होय? हा कळतं काय? अक्कल आहे थोडीफार. अरे तुला का कॉलेजला जातोय तिकडं आई बीपीच्या खोळ्या गोळ्या खाऊ खाऊ जाम झाली. म्हणली पोरग शिकतय, पोरग अभ्यासाचं टेन्शन घेतय, रात रात जागतय, जागून काय करतो तू? हिच्याबरोबर गप्पा मारीत असशील हा? हायला ए आणि तुझं बी काय चाललंय? परत माझ्या पोराबरोबर दिसायचं नाही बरं का.
बरं राहू द्या, मारू नका त्याला तुम्ही आता.
अ तेला मला दम देते काय? एवढा राग आलाय का तुला?
थांब ना तू.
ए आणि एक काम कर आता, ती गाडी घे चल माझी, चल चल घे गाडी.
पेट्रोल काढून त्यातलं.
तुला मग घाम काढीन अजून. ती गाडी घे, डकलीत जा, ये इकडं. ती गाडी ढकलू लाग त्याला, चल हो इकडं, ढकलू लाग गाडी. लय हिंडा येतो ना तुला बी मागं बसून. चल टॉन ये चल. पोरी फिरवाय पाहिजे. अरे इकडं बाप ती यशस गाडी घेऊन हिंडतोय कावाच धरणं हा, आणि तुम्हाला ही असली काही मोठ्या मुंडक्याची गाडी घेऊन दिली. म्हणलं पोरग शिकन चांगलं, झक मारीन. हा इला पोरं हिंडत इथं पोरी घेऊन, किडच फाजील झाल्यात आजकाल नुसते. ह्या आईला त्यांच्या साकनू. हा आईला ही चालू कुठून करायचं ही गाड मग? हा झालं झालं. आईला ह्याचा गुण असन पोरी बसल्याशिवाय चालूच होत नाही.